इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
काय काय झाला?
काय नाही रे.
काय काय झाला?
अरे काय नाही.
मग लढतोस कशाला?
अरे काय नाही सांगता तरी.
चल मग जाता मग.
अरे थांब थांब थांब. अरे काय सांगू, रोजची रोज घरात भांडण ना. अरे काय वैतागलाय माझा जीव.
अरे माझी एक माणूस आहे, अशी कामं करते तो. चल तो तिकडे नेता.
खरंच माझं काम होईल?
अरे खरंच होईल.
नक्की होईल ना?
हो नक्की होईल.
चल मग चल. अरे जाम त्रास लाव ना, जा लागल.
चल चल. हे प्रभू,
हे प्रभू. अरे बाबा काय असं करायला येऊ?
हे बाबा, अरे बाबा काय करतेस या?
अरे देवा, ये गडबड है बाबा. विमल, अरे अरे विमल खायला लागलाय.
मला काय
पूरा देश बोल रहा है एक ही जुबान, जुबां केसरी। विमल बोलो जुबां केसरी।
काय करत होतास?
विमल खालता ना तो हा या बसा. हा बसा, बसतो. अरे तुझं काय काम आहे? जा तिकडं. काय इथं या या करतेस?
कोण आहे? को- कोण आहे बाबा?
बसलास नाही तर. हा हो या आहे तर तुम्हाला सांग, तुम्ही बसा.
कोण आहे?
तुमचं काय काम आहे तुम्हाला सांगा.
माझं काम मी जाता बांधकामावर ना, भाकरी दोन दिवस सकाळचे ना जेवायला, पण जाता पण मला ना बाबा जाम सुकत नाही. काय सांग.
अरे त्या नाही, तू कशासाठी आलायस त्या मी सांग.
अरे बाबा याला जाम मारते ते रोज,
अरे लोक सांगू, अरे जाम तरच ना मग. अरे कामाशाल जाम कुठे देते.
रोजचे रोजचे मारते ते. मी बघतोच ना. आज
चुप, मला सगळं माहिती आहे. जय जंतर मंतर, लक्षात घे अंतर. भांडण तू करशील, लय मा खाशील, चिंगम तू खाशील, चुपचाप राहशील.
अरे बाबा, अरे बाबा, डोळ्यात गेली ना.
जे मी काय सांगतो ते घेऊन या. पाच किलो चावल, चार किलो गहू, दोन किलो डाळ, एक किलो साखर.
बाबा.
चुप बस. जे काय सांगले ते घेऊन ये. थांबा, आता तुम्हाला मी टाईट करून देतो.
बाबा.
काय बाबा?
टाईट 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 करून देतो.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण.
काय रे बाबा, चुकला का काय?
नाही, चुकला नाही, मंत्र मारला तो.
ही ताईत घे, तुझा काम होऊन जाल.
खोल नको मुठी, खोल नको.
बाबा, इथं खाली ठेव.
मैं बाबा टिल्लू. घरी गेल्याशिवाय खोलू नको का मुठी.
जा पोरा, आशीर्वाद आहे.
Bitch, I'm stylish. Glock, talk big t- t-shirt Billy. Bitch, I'm stylish. Glock, talk big t-shirt Billy.
आज शाळेत येशील का नाही? येताना खाऊ घेणे.
अरे, कोणाशी बोलस? आयटमशी? अरे, तुला पण आयटम आहे. मी एवढा मोठा घोडा झालो ना, मला आयटम नाही एक पट. तू माझी जिंदगीवर आटला एवढा मोठा घोडा झालो, मला एक आयटम नाही पडत. त्या गावात एवढा मोठा घोडा झालो, एक आयटम नाही पडत. त्या शेंबडा पण त्याची आयटम ना माझी आयटम पण नाही. आता मी मरतच जाणार पाच गेले खाली. बारीक पोराची आयटम ना, मी एवढा मोठा घोडा झालो तर मला एक आयटम नाही पडत. आईला थोडी पण नाही म्हणजे इकडे डायरेक्ट आता आईच्या गावात आता मरत.
पण भेटला तुले. काय करू, जाऊ का काय करू? जाता जाता. ए, तू इथं थांब, मी आलो लगेच आलो.
अरे उठ. कशाला कशाला उलटा टाकले?
अं, बारीक पोराची आयटम ना मला एक आयटम नाही पडत.
अरे मग चल ना माझे मग एक याची माणसाकडे जाव, तो तुझं काम करेल.
चल चल एखाद चल चल एखादी नाही, पण मला आयटम पडली पाहिजे.
चल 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 चल.
Run.
काय झाला, कशाला म्हणतो तो?
अरे बारीक पोराची आयटम ना माझी आयटम नाही ना, एवढा मोठा घोडा झालो तरी मला एक आयटम नाही पडत ना, मग काय करू? मरू नाही तर काय करू?
बाबा आहे तो काम करत, अशी कामं हो कर, अशी कामं करतेच तो कधी पण.
करेल ना, नक्की करेल ना.
मग
या, बसा बसा बसा.
बाबा काय आला काय आला तमाशा लागलाय तुला?
हातात घेतले ना?
काय घेतलेल?
अरे वारा घेतलेला हातात.
हा मला वाटलं का.
पोरा हो, काय समस्या आहे तुमची?
अरे बाबा यो मराने गेला, एवढे पाण्यामध्ये टाकले मग तिथून त्याला काढून आणलाय मी.
हा हा
अरे बाबा काय करू, एवढा मोठा घोडा झालो पण एक पोरी नाही पडत अजूनपर्यंत. अरे ते बारके पोराची आयटम तिथे सकाळी बाकड्यावर बसलो तो, तर माझ्या जवळची पोर बोलत जाय बाकड्यावर, तर मला पण राग आला, तर मग घेतली दोरी ना निघलो फास घ्या, एक आयटम नाही पडत.
हा.
तिथून मी त्याला काढला.
अरे पोरा हो, एवढंच ना, मी तुमचं काम करून देतो. मी हाव ना. इकडं तिकडं पोरा फिरू नको, गाई मशीनवर जाऊ नको, कोंबड्या बकऱ्या खाऊ नको, दुसऱ्यांच्या बाता ऐकू नको. थांबा, कावला घुबड चिमणी याची तुला राग देतो. जी पोरी तुला पसंत येईल तिला लाव, तुझा काम होऊन जाईल. या आता तुम्हाला राग देतो, तुमचा काम होऊन जाईल. ही राग घे, तुझा काम होऊन जाईल.
खुल नको टाक.
ठेव खाली.
मैं बाबा टिल्लू.
पोरा हो, तुम्हाला आशीर्वाद आहे.
छीन टपाक डम डम.
पैसा ही पैसा होगा.
आता तुम्हाला मी काळा दोरा देतो. हा घ्या काळा दोरा. हा घ्या काळा दोरा. बाबा! बस खाली बस, खाली बस. आता मग घेऊन ये ना, येईन ना, काम करतो ते. चल ना, चल मग.